मस्त अशी चटपटीत ज्वारीची भाकरी, प्लेन भाकरी खाण्याचा जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने जर तुम्ही भाकरी जर केली तर एकदम चविष्ट, लहान मुलं देखील खातील, एकदम छान. त्याच्याबरोबर तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस किंवा अजून काही तुम्हाला जर शेजवान चटणी जर खायची असेल तरी तुम्ही खाऊ शकता. चला तर आपल्याला एकदम छान अशी चटपटीत ज्वारीची भाकरी बनवायची आहे. पण त्याआधी मी Sunita, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका व बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझी येणारे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आता इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजवणार आहे व त्यामध्ये हे सगळं अद्रक लसूणची पेस्ट, तिखट, हळद, धनेपूड, कोथिंबीर, मीठ आणि ओवा असा क्रश करून यामध्ये सगळं मिक्स करणार आहे. बघा आता याच्यामध्ये सगळं हे मी व्यवस्थित असं मिक्स करून छान असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. सगळे मसाले त्या पिठाला लागले पाहिजे, असा छान असा गोळा तयार करून घ्यायचा. बघा इथे छान असा गोळा तयार झालेला आहे. आता याचे छोटे छोटे उंडे करून घ्यायचे आहे, भाकरी जेवढी तुम्हाला मोठी पाहिजे असेल त्याप्रमाणे. आणि नंतर याची व्यवस्थित अशी भाकरी थापून घ्यायची आहे. छान पीठ वगैरे लावून असं मस्तपैकी भाकरी थापून घ्यायची आहे. एकदम छोट्या छोट्या अशा भाकऱ्या केल्या की छान दिसतात पण आणि खाण्यासाठी पण छान लागतात त्या. पीठ लावून व्यवस्थित असं भाकरी थापून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी पुन्हा एकदा दुसरी भाकरी करून दाखवते आहे. ही पण त्याचप्रमाणे अशी करून घ्यायची आहे. भाकरी थापली की लगेच तव्यावर टाकायची आहे, पण इथे मी पुन्हा एकदा तुम्हाला भाकरी अशी थापून दाखवत आहे. बघा छान आपली अशी ही भाकरी थापून होत आहे. आता आपल्याला ही अशीच उचलून नेहमीसारखी तव्यावर टाकून घ्यायची आहे व त्यावर पाणी शिंपडून पूर्ण भाकरीला आपल्याला हे पाणी टाकून घ्यायचं आहे. एक साइड अशी झाली की पलटवून आपल्याला दुसरी साइड पण शेकून घ्यायची आहे. इथे आपण आता चटपटीत भाकरी करण्यासाठी यावर आपण थोडंसं तेल टाकून घेत आहोत. बघा दोन्ही साईडला अशी छान शेकून घ्यायची आहे व दोन्ही साईडला असं तेल वगैरे टाकून छान शेकून घ्यायची आहे. आता मी ही एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. आता ही दोन्ही साईडला भाजून झालेली आहे. आता मी ही प्लेटवर प्लेटमध्ये काढून घेत आहे. बघा अशाच प्रकारे आपल्याला दुसरी भाकरी पण आहे, ती पण अशी तव्यावर टाकून त्याच्यावर थोडंसं पाणी सगळीकडनं लावून घ्यायचं आहे. एक बाजू झाली की दुसरी बाजू पलटी करून घ्यायची आहे व त्यावर पुन्हा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे.
पुन्हा ही छान भाकरी अशी पलटवून घ्यायची आहे. त्या साईडला देखील आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. छान अशी दोन्ही साईडला खरपूस अशी मस्त वास पण इतका छान सुगंध सुटलेला आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि त्यासोबत मी आता इथे ओल्या नारळाची चटणी करत आहे. थोडंसं ओलं नारळ घेतलेलं आहे, त्यामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे मूठभर, त्यानंतर त्यामध्ये दोन तीन पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आहे, दोन मी इथे मिरच्या घेतलेल्या आहे व चवीनुसार थोडंसं मीठ टाकून आपल्याला थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही चटणी ग्राइंड करून घ्यायची आहे. आता इथे छान अशी चटणी मस्त ग्राइंड करून झालेली आहे. पाणी टाकून थोडंसं छान असं चटणीला पण मस्त छान असा कलर आलेला आहे. एकदम डार्क हिरवा नाही, कारण यामध्ये मी खोबऱ्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. बघा एकदम छान. आता आपण ही चटणी आणि भाकरी अशी सर्व करूया. एकदा तुम्ही नक्की करून बघा, नक्की आवडेल. मुलांना देखील नक्की आवडेल. तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता मुलांच्या. एकदम छान अशी खरपूस भाजलेली भाकरी आहे. भाकरी मुलं खात नसेल तर अशा प्रकारे करून त्यांना खाऊ घाला, ते आवडीने खातील, मोठे देखील, आणि नाश्त्याला सुद्धा आपण हे खाऊ शकतो. बघा एकदम छान आणि चविष्ट झालेली आहे. वास पण खूप छान येत आहे. चला तर मग धन्यवाद.